शेतकरी संघटनेचे नेते गुणवंत पाटील यांचा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. तमाम लिंगायत बांधवाला एकत्र आणून खरी लोकशाही या तालुक्यामध्ये, या मुखेड तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये दाखवून द्यावं. एक अतिशय विचारपूर्वक विचारवंत ज्यांनी निर्णय घेतला बालाजी पाटील खतगावकरांना सहकार्य करण्याचे ते आदरणीय प्राध्यापक सोनटक्के सर, मुखेड तालुक्याचे माजी सभापती आदरणीय अशोक पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाबूरावजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वप्नील चव्हाणचे चिरंजीव आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले वाडीकर मामा शंकरजी पवार, खऱ्या अर्थानं कोळी समाजाचं नेतृत्व, त्याचं भाषण तुम्ही या ठिकाणी ऐकलं ना, वेळ व्हायला लागल्यामुळे आपण या ठिकाणी भाषण ठेवलेलं नाही. एक तडाखेबाज नेतृत्व आदरणीय मारुती मामा मामेडवाड, आदरणीय चिट्टे सावकार, सुरेश सावकार पंदेलवार, आदरणीय बोधने, मुद्दा म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माळेगावचे मक्ता माळेगावचे तालुका देगलूरचे, ज्यांच्या गावांमध्ये एक महिन्याच्या आत त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र मागणी केली आणि माननीय बालाजी पाटील खतगावकरांनी एक महिन्याच्या आत 30 दिवसाच्या आत त्यांची ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचता करणार केलं, ते आदरणीय शिवराज पाटील माळेगावकर. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जाम विभागाचे अण्णारावजी पाटील, या ठिकाणी राजकारण करत असते वेळेस आमच्या मनामध्ये जे खदखद होती की 75 वर्ष झालं या देशाला स्वातंत्र्य मिळवून तरी पण आमच्या भागांचा विकास होत नाही. काही मोजके रस्ते झाले म्हणजे विकास नाही. मूलभूत जे आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, आमचा हा समाज, आमचा हा बांधव स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभा टाकलेला पाहिजे. मी बाबू पाटलांना विनंती करतो, कुंद्राळकर आपण स्टेजवर या. मी पाहायला लागलो तुम्हाला, आत्ता पाहिलो इकडे या स्टेजवर. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याला सक्षम जर करायचं असेल, माणूस घरामध्ये संसार व्यवहार व्यवस्थित झाल्याशिवाय माणूस समाधान होत नाही, खऱ्या अर्थानं जीवनामध्ये परिवर्तन होत नाही. पैसा असेल तर सर्व काही आपल्याला करता येईल, पण याला कशा पद्धतीने करावं लागते ते खऱ्या अर्थाने हे राजकीय माणसे सर्व करू शकतात. आमच्यामध्ये आर्थिक चळवळ जर निर्माण करायची असेल, मी अतिशय या ठिकाणी जबाबदारीनं बोलणार आहे आणि ते 5 वर्षामध्ये आपल्याला सर्व मिळणार आहे. आपल्या इथं लक्ष्मी नांदेल आपल्या घराघरामध्ये, अशी परिस्थिती बालाजी पाटील खतगावकरांच्या माध्यमातून या भागांमध्ये निर्माण होणार आहे. माधवरावजी पाटील, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, लेंडी धरणाचा प्रश्न 11 गावांचा बाधित, 11 गावं, 4-5 गावं अंशतः आमचे सुरेख असा प्रस्ताव केला आमचे वाकोडे सरांनी, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आणि प्रकल्पग्रस्तांचे बरेच लोकांनी या ठिकाणी भाषण केली. निळकंठ पाटील असतील इतर. काय अवस्था होती हो, 40 वर्ष एका धरणाला लागावं, शर्मेनं माल खाली घालण्यासारखी परिस्थिती हे राजकीय परिस्थिती लोकप्रतिनिधीची झालेली आहे. किती आमदार झाले 76 वर्षामध्ये, किती आमदार झाले? कोणी या लेंडी धरणाचा प्रश्न उठाव करू नये. आज काय परिस्थिती आहे त्या गावांमध्ये, आता यांनी सांगितलं. आमच्या कोरनूरच्या का हसनाच्या निळकंठ पाटलाने की मुली देखील देत नाही, ते वेडा होऊन फिरायला लागलेला, त्याला देखील या ठिकाणी आणलो म्हणून. काय परिस्थिती आता. आता एक येडा झाला, आता तुम्ही काळजी करू नका, त्या येडाला दुरुस्त करू आम्ही. आमच्याकडे डॉक्टर, आता आम्ही काय होतो मामा, आम्ही BMS चे डॉक्टर, सर्दी खोकल्याचे डॉक्टर होतो. आता आमच्याकडे कॅन्सरचा पेशंट यायला लागला बाबा रोजी, आम्ही काय करू शकता? म्हणून आमची जी खंत होती 50 वर्षापासून, आता कुठंतरी चांगला माणूस या ठिकाणी मिळाला पाहिजे. आता सर्जन माणूस, MD माणूस आपण या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकरांना या ठिकाणी आणलेला आहे, उगे आणलेला आहे. अशोकरावजी काय सांगावं, यांची आमची सोयरीक कशी झाली, खूप वेळेस फिरून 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 फिरून, सोयरीक तर 2-4 वेळेस फिरलं तर होऊन जाते. आता बाबा काही करून हुंडा कमी करा पण सोयरीक करून टाका म्हणतात. ते बापू तयारच होत नव्हता अनेक दिवस. खूप आम्ही फिरलो. आपल्या सुरेश सावकारला माहित आहे, सुभाष आप्पा बोधनेला, या भागातल्या सगळ्या गुणवंत पाटलांनी असेल, आमचे वाकोडे सर असतील, आमचे ही सगळी माणसं, आम्ही त्यांचं काम फोन भारावून गेलो मंत्रालयामध्ये. लगेच कोणता माणूस आहे जावं बरं त्या आमदारकडे, आमच्या तहसीलदारला फोन लावून, म्हणजे तहसीलदारला फोन नाही, सेक्रेटरीला फोन, लगेच 1 मिनिटामध्ये. मला तर वाटतं या 5 महिन्यामध्ये 3000 लोकांचे या भागांमध्ये काम झाले असतील. माधवराव पाटील बरोबर आहे का बामणीकर सांगा, कुठे गेले माधवराव पाटील? त्यांची सूनबाई कुठं होती विचारा, बदली होऊन कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. 8 दिवसामध्ये बदली होऊन इथं आले आमचे कुंडगीर. झोपू नका कुंडगीर साहेब, तुम्ही डोळे लावलेले, असं कसं म्हणू नाही, रात्रभर प्रचार करायला लागला.
ही ताकद आमच्यामध्ये आहे. आमच्या काळेला विचारा किती कामं झाले, असंख्य लोकांची कामं. अरे म्हणले हे जादूकार आपल्याकडे जर आमच्या विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये नेलं तर काहीतरी जादू होऊ शकते, आम्ही विचार केला आणि मी माघार घेतलं. आमचे सगळी कंपनी म्हणत होते, पाटील साहेब तुम्ही उभा टाकायचं काहीच सांगत नाही. मी म्हणलं तुम्हाला वेळ आल्यानंतर फार चमत्कार होणार आहे. आता दिसलं की सुरेश सावकार चमत्कार. तुम्ही बघा 5 वर्षामध्ये तर या भागांमध्ये हरित क्रांती, सुजलाम सुफलाम आणि वेगवेगळे उद्योगधंदे, कारखाने देखील आमच्या भागामध्ये येणार आहेत, कारखाने देखील. आणि आमच्या सगळ्या सुशिक्षित बेकारांना आता आमच्या वाकोडे सरांनी सांगितलं, सुशिक्षित बेकारांची फौज खूप आहे, तुम्ही काळजी करू नका. असंख्य हजारो बेकारांना काम लागण्याची परिस्थिती उद्योगधंद्यावर त्या लोकांशी संबंध. टाटा, बिर्ला, अहो 288 लोकांचं नेतृत्व करणारा माणूस आहे. 288 आमदार यांच्या नेतृत्वाखाली काम केले, अनेक मंत्री. अहो आम्ही गेल्यानंतर काय हजारो लोक तिथं, हजारो, किती पीडित या माणसांना तर मी तुम्हाला सांगतो, जे जे बिमार होते, कॅन्सर असतील, किडनीचे पेशंट असतील, ऍक्सिडेंटचे पेशंट असतील, वेगवेगळ्या बिमारीचे, असंख्य बिमारीचे पेशंट असतील, मला वाटते तुम्ही 1000 कोटी जरी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये वाटप केलं असताल त्या लोकांना आणि जीवदान देण्याचं काम बालाजी पाटील खतगावकरांनी केलेलं आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी आम्ही विनंती करायला बोललो. काय चमत्कार झाला 11 गावांचा, किती आता आज आमचे, अहो हे पहिलं देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली घटना आहे, अशा पद्धतीचं अनुदान देता येत नाही. त्यांनी आम्हाला नेलं सेक्रेटरीकडे, प्रस्ताव तयार केला, माननीय मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव घेऊन गेलं आणि आता 6,75,000 आणि पुन्हा दुसरे 2,25,000 या ठिकाणी मिळणार आहे. ही परिस्थिती कोणी निर्माण केली? 40 वर्षापासून का केलं नाही? अरे काय आमच्या लोकांनी हे केलं, नांगरटी केलं नाही, वखरटी केलं नाही, पेरणी केलं नाही, सगळी पडीत जमीन ठेवून दिला. तुम्ही अशांना निवडून देणार आहात का? आम्ही पाहिलं, खूप लोकांना आम्ही मदत केलं. अरे याच्या वडिलापासून, आज्यापासून, काकापासून मदत केलं आणि आज म्हणतात की पाटील गद्दारी केला. कोण गद्दारी? याचा बाप अपक्ष होता त्यावेळेस, मी कोणती, यांनी कोणती गद्दारी केला, आम्ही कोणत्यांना साथ दिलं? चुकलं काय? काय चुकलं सांगा? अपक्ष असते देखील या माणसांना साथ दिलं. त्यावेळेस गोजेगावकर गोड होता, यांचीच भाषणं झाले, काय माणूस निर्णय घेणार आहे, काय बहादर माणूस आहे गोजेगावकर, की आम्हाला सर्व सोयऱ्या धायऱ्याला पाहुण्याला सोडून आम्हाला मदत केली. त्यावेळेचं भाषण जर तुम्ही ऐकलं तर आजही टेप करून आम्ही ठेवलेला आहे.
अरे काय, अहो मी भिणारा माणूस नाही. लोकांची एवढी मोठी साथ आहे. 50 वर्षापासून या लोकांनी या भागांमध्ये आम्हाला सांभाळलं. खतगावकर साहेब यांचं प्रेम एवढं आहे, आजही एवढी मोठी विराट सभा एका दिवसामध्ये सांगितल्यानंतर, फोन केल्यानंतर एवढी विराट सभा या ठिकाणी, किती मोठी सभा आहे. काय तुमचं आणि आमचं परिवाराचं नातं झालेलं आहे. मी नतमस्तक होतो तुमच्या सर्वांच्या समोर. हे भाग्य कोणाला मिळणार नाही. पैसा कोणी कमावू शकेल, खूप काही श्रीमंती करू शकेल, खूप काही वेगवेगळे वैभव मिळू शकेल, पण लोकांना मिळवणं, लोकांच्या हृदयात बसणं हे माझी संपत्ती आहे आणि हेच माझं वैभव आहे. आम्ही तुम्हाला दैवत समजणारी माणसं आहोत. एखादा माणूस जर भेटला तर खूप प्रेम वाटते आम्हाला. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाले, किती तुमचे उपकार. अहो आम्ही आमच्या कातड्याचे तुमचे जोडे जरी आम्ही म्हणून कधी केलो तरी हे उपकार आम्ही विसरू शकत नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणून आता या माणसांचं किती वर्णन करावं, खूप पाहिलं आम्ही. मी तर माझ्या आयुष्यामध्ये 50 वर्षामध्ये असा काम करणारा माणूस माझ्या आयुष्यामध्ये पाटील साहेब मी या ठिकाणी पाहिलं नाही. आता गुणवंत पाटलासारखी माणसं देखील या ठिकाणी बोलले, कसं बोलले. म्हणून या भागांचं चित्र जर आपल्याला निर्माण करायचं असेल, मी तुम्हाला सांगतो 5 वर्षामध्ये या भागातली शेती हिरवीगार दिसेल. मी परवाच्या पुणे जिल्ह्यामध्ये गेलो होतो, तुम्ही जाता त्या ठिकाणी भंडाऱ्या माळाला तुकाराम महाराजांनी ज्या एक केलं तिथं एक दिंडोली गाव आहे. त्या गावामध्ये जात असते वेळी सकाळी 11 वाजता जात असते, सर्व दरवाजे बंद होते. मी त्या वट्ट्यावर आजोबा त्या ठिकाणी बसलेले होते आणि मी त्यांना विचारलं, भाऊगे तुमचे दरवाजे घराचे बंद आहेत, त्याची कारण काय आहेत? अहो त्यांनी सांगितलेलं उत्तर जर मी ऐकलो तर मला खूप वेदना झाली आणि मान खाली घालावं लागलं. त्यांनी काय सांगितलं, आमच्या भागातल्या पुढाऱ्यांनी, निवडून आलेल्या माणसांनी, आमदारांनी आमच्या भागामध्ये परिसरामध्ये कंपन्या, कारखाने, मोठमोठे कारखाने आमच्याकडे निर्माण केले आणि आमच्या घरातली बाई असेल, सून असेल, मुलगी असेल, ही सगळी ती कामावर आहे. 2,30,000 रुपये आमच्या घरामध्ये महिन्याला येतात. म्हणजे हे चमत्कार आहे. मग आता हे जर करायचं असेल, काय करू रे तू, काय सांगू आम्ही रस्ते केले, किती कमिशन घेतलं, चला बरं त्या कॉन्ट्रॅक्टरला उभा करू इथं, तुझ्या इमानदारीला सांग म्हणून चालू करा. काय पुनर्वसनाचे किती कामं कच्चे झालेले आहेत या ठिकाणी, सगळं 11 गावांचे लोक उपस्थित आहेत, गुणवत्तेहीन त्या ठिकाणी कामं झालेले आहेत. आणि असे जर कामं झाले तर आपण कसं राहायचं हे सगळं विचारा. आणि आमच्या निराधारांचे प्रश्न, इथं माय माऊली आहेत, आजी आजोबा आजी आहेत, 5 वर्षापासून 10 वर्षामध्ये तुमचं निराधार बंद आहे. 10 वर्षाच्या पूर्वी या तालुक्यामध्ये 20,600 निराधार होते, आता 3,000 निराधार राहिले. या आमदाराला वेळ देखील मिळत नाही मिटिंग घेण्यासाठी. कुठले निराधार सुखी होणार आहेत? कोणाला गरीब माणसाला, झोपडीतल्या राहणाऱ्या माणसाला अनुदान मिळणार आहे? सांगा. या ठिकाणी उपस्थित असलेले किती फिरायला लागले. मी तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो, आमचा खतगावकर जर निवडून आल्याच्या नंतर जून पर्यंत सगळ्या निराधारांना या ठिकाणी माय माऊलीला या ठिकाणी आपण मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेऊ, याची काळजी तुम्ही करू नका. देगलूर उदगीरचा प्रश्न घ्या, काय परिस्थिती आहे? 75-62चा हा रस्ता आहे. आता घरचा डॉक्टर जर आमचे इलाज होईना झालं, पण बिमारी जर आमची दुरुस्त होईना झाली घरच्या डॉक्टरकडून, कुठं जातो तो सांगा बरं, सांगा बरं दत्ता पाटील, कुठं जाता? दुसऱ्या डॉक्टरकडे जाता की नाही? मग किती डॉक्टर तज्ञ आणलो, ह्या डॉक्टरपेक्षा 100 पेटीनं आमचा विलाज करणारा, निदान करणारा डॉक्टर बालाजी पाटील खतगावकर या ठिकाणी मिळालेला आहे. काय करा, आमची बिमारी दुरुस्त केली. लेंडी धरणाचा तुमच्या चंद्रकांत पाटील सांगा की झाला का प्रश्न? आज 40 वर्षापासून तुम्ही आता त्यावेळेस लहान होतात, त्यावेळेस जन्मही झाला नसेल, त्यावेळेस माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि आज ती अवस्था झाली. गुणवंत पाटलांनी हा प्रश्न स्वतःच्या हातात घेऊन बालाजी पाटील खतगावकरांना 4 वेळेस बैठका झाली, 4 वेळेस. म्हणून आम्हाला कुठंतरी आता मावेजा मिळण्याची अपेक्षा या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. काळजी एकच करा, 20 तारखेला शिलाई मशीनला बटन दाबण्याची काळजी करा. करताल सगळे हात वरी करा बरं. बस, तुमचे खूप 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 आभार मानतो. आता संधी इतकी सोन्यासारखी संधी आलेली आहे आणि आमच्या माणसाला दुसरं काहीच काम नाही. निवडून आल्याच्या 24 तास नाही तर आम्ही काय करतो तुम्हाला सांगतो खतगावकर साहेब, 2 वाजता, 2 ते 3 वाजले किती बैठकीत माणसं असले तर आम्ही काय सांगतो, आता आमची आराम करण्याची वेळ झालेली आहे, तुम्ही आता आता त्याला आरामच करा 5 वर्षे 10 वर्षे, पण ही सगळी परिस्थिती सुधरेल. मी जबाबदारीनं बोलायला लागलो. माझं आता आम्हाला पक्षातूनही निलंबित करून टाकलं. खूप फोन 8 दिवसापासून पहिलं गोजेगावकराला निलंबित करा. मी त्यांना काय उत्तर दिलं खतगावकर साहेब, गुणवंत पाटील, जनतेनं मला निलंबित केलं नाही आणि जनता माझी आहे, या जनतेनं हृदयामध्ये ठेवलं. पक्षाने जरी निलंबित केला, जनमतामध्ये आम्ही या ठिकाणी आहोत.
गोजेगावकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हे किती लोकांचं, आज तरुण लोकांचं, अहो बेन्नाळ पासून आमच्या श्रीकांत काळे पासून ते आज कुरळ्यापर्यंत मी काय सांगावं, सगळ्या गावांना फिरलो. खतगावकर साहेब इतके तरुण पोरं इतके उत्साही झाले. आता सुरेश सावकार म्हणले की आता 74 वर्ष झालं आता पाटलांचं. अहो आम्ही देखील उत्साही म्हणून फिरू लागलो, 70-80 वर्षाचे म्हातारे. काय बाबू पटेल, अहो एवढा उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नामदेव पाटील जाऊरकर देखील आमच्यामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी काम करतात. आणि तुम्ही असं म्हणू नका, आणि तुम्ही देखील आमच्या समोर काम करू शकत नाही. अहो 18 तास काम करतो आम्ही. जितके माणसं जास्त भेटले तितकी शक्ती आमच्या शरीरामध्ये येते, तेवढा ऊर्जा आमच्या शरीरामध्ये निर्माण होते. ते इंजेक्शन कुठे नाही. कुणाकडे आहे का सांगा बरं, ताकद येण्याची, सकाळी प्रोत्साहन म्हणजे उत्साह निर्माण करण्याची ती ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही आज 72 वर्षाचे 73 वर्षाचे जरी झालो, आमचा बालू देखील काम करत नाही एवढं, आम्ही तेवढं काम करतो. आता आगे बढो, 20 तारखेला आगे बढो. गुणवंत पाटलांनी काय सांगितलं? गुणवंत पाटलांनी सांगितलं 20 तारखेला शिलाई मशीनवर आपण बटन दाबा आणि 23 तारखेच्या नंतरचे चित्र या मतदारसंघामध्ये बघा. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, तुमचं जर विकास झाला नाही वेगवेगळ्या पद्धतीचा, मी रस्त्यापेक्षा मूलभूत प्रश्न आमच्या काय आहेत, आमच्या लोकांचे, आमची माणसं आर्थिकदृष्ट्या कसे सक्षम होतील याच्यावर भर देणारा आमचा माणूस आहे.